राम राम मंडळी. मंडळी, एक दोन व्हिडिओ पाहण्यात आले. एक ए टी एम काय ते मगर सरांचा आणि सुशील कुलकर्णी साहेबांचा, आणि सावरकरांनी जे काही महाराजांबद्दल लिहिलेलं आहे म्हणजे शिवपदपदशाही या पुस्तकामध्ये, त्या संदर्भात दोघांची तू तू मैं दोन्ही व्हिडिओ पाहिले मी. आणि एकाने महाराजांवर कसा अन्याय केला किंवा काय त्या संदर्भात ते व्हिडिओ होतं. आणि परत दुसरं एक प्रकरण ते इंद्रजित सावंत आणि कोरटकर, प्रशांत कोरटकर यांच्या यांच्या सं संदर्भात ते व्हिडिओ पाहण्यात आले. आणि एक शंका आली मित्रांनो, हा हा जो काय वाद आहे ब्राह्मण आणि मराठा हा लावण्याचा प्रयत्न चालू आहे का? आणि छावा पिक्चर सिनेमा आल्यानंतर जे काही बदल घडतात समाजामध्ये त्याचे डायव्हर्शन करण्यासाठी हे सगळं उकरून काढण्यात आलंय काय असं वाटायला लागलेलं आहे मित्रांनो. या संदर्भात थोडीशी आपण चर्चा करू. मित्रांनो, मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. तसा हा विषय एकदम सेन्सिटिव्ह आहे. मराठा आणि ब्राह्मण <clears throat> वाद हा आज नाही, जुन्या काळापासून चालू आहे, म्हणजे पेशव्यापासून तर फार तेव्हापासून चालू आहे. परंतु त्या त्यावेळचे संदर्भ वेगळे असतात, आत्ताचे संदर्भ वेगळे आहे. आज छावा चित्रपटाने जो काय हिंदू समाजमानावर प्रचंड भुरळ पाडलेली आहे आणि जथ्थेचे जथ्थे कुटुंबाचे कुटुंब तो पिक्चर बघायला जातात आणि हिंदू समाजाबद्दल जी काय भावना उफाळून येते आणि एक आक्रमणता, एक मुघल किंवा मुस्लिम राजाने आपल्या राजावर कशा प्रकारे अत्याचार केलेले आहे याचं ते चित्रण बघून लोक हळहळत आहेत. आणि एका मुघलांबद्दल किंवा औरंगजेबाबद्दल जे काही तिरस्कार निर्माण होतोय समाजामध्ये, हिंदू समाजामध्ये, जो जो पिक्चर बघल त्याच्या मनामध्ये ही भावना उफाळून येते की किती अत्याचार केले औरंगजेबाने, मुघलांनी महाराजांवर. आणि आपल्या <clears throat> सत्वासाठी, आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या धर्मासाठी धर्मवीर मा छत्रपती संभाजी महाराजांनी आपला प्राणत्याग केलेला आहे. किती छळ करून त्यांना त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. हे सगळं चित्रण पाहून समाजमन हेलावून गेलेलं आहे. आणि एक प्रकारचा उद्वेग, एक प्रकारचा राग ह्या मुघल सम्राटांबद्दल किंवा औरंगजेबाबद्दल समाजामध्ये किंवा देशामध्ये आपण बघत असाल मित्रांनो. कारण त्याच्यातून राग का बरं म्हणतो मी की अनेक आंदोलनं उभे राहिले की ह्या मुघलांचा मुघलांनी आपल्या हिंदू धर्मातील राजांचा अतोनात छळ केलेला आहे. मग त्यांचे त्यांच्या नावाने रस्ते का, त्यांच्या कबरी का जपून ठेवायच्या, त्यांचे त्यांचं जे काय जतन करून ठेवलेलं आहे त्या त्यांच्या स्मृती त्या का बरं ठेवायच्या, असा एक प्रवाह समाजामध्ये निर्माण झालेला बघतो मित्रांनो. ते एक कोण कर्नाटकचे नेते आहे, त्यांनी तर जे खुलताबादला औरंगजेबाची कबर आहे ती कशासाठी त्याच्यावर बुल बुलडोझर चालावा, ते उखडून टाकावे अशी पण मागणी केलेली आहे. दिल्लीमध्ये जे काय अकबर लेणे किंवा जे वेगळे मुघलांचे स्मृतिस्थान आहे ते कशासाठी जपून ठेवायचे याच्या विरुद्ध सुद्धा आंदोलन केलेलं आपण बघितलं असेल मित्रांनो. आणि ज्या प्रकारे समाजमन ह्या मुघलांप्रती किंवा औरंगजेबाप्रती तिरस्कार व्यक्त करायला लागला त्याच्यातून <clears throat> ते दूर व्हावं म्हणून कदाचित ह्या सगळ्या गोष्टी घडवल्या जातात का असं वाटायला लागलंय मित्रांनो. कारण छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देण्यासाठी जे काही शिर्के घराणं आहे त्यांनी कशी मदत केली ते पिक्चरमध्ये दाखवलेले, त्याच्यातून तो वाद उद्भवण्यात आलेला आहे की शिर्केंना गद्दार ठरवण्यात आलेलं आहे वगैरे वगैरे, आणि शिर्केंचं घराणं त्या पिक्चर विरुद्ध आंदोलन करताना आपण बघत असाल, त्याच्यातच तो एक वाद निर्माण झाला आहे. ते इतिहासकार कोल्हापूरचे इंद्रजित सावंत आणि नागपूरचे कोरटकर यांचं काय ते संभाषण लीक झालं. आता ते म्हणतात, कोरटकर म्हणतात हे मी बोललोच नाही, आणि ते म्हणतात की आता त्याच्यावरून पण ते कोरटकर गायब झालेले. म्हणजे हा जो काय वाद निर्माण झाला त्याची पार्श्वभूमी ही आहे मित्रांनो की समाज मनामध्ये जे काही मुघलांप्रती द्वेष निर्माण झालेला आहे तो द्वेष कमी व्हावा आणि त्याचं डायव्हर्शन इकडं व्हावं, हिंदू हिंदूमध्येच फूट पडावी असं एक सिस्टमॅटिकपणे वातावरण निर्माण केलं जातं काय अशी शंका यायला व्हावी मित्रांनो. आता हे जे काय ते मगर सरांनी आणि सुशील कुलकर्णी साहेबांनी जे पुस्तकाचे वाद वाद निर्माण केला किंवा दोघांचे व्हिडिओ प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजलेले, दोघं एकमेकावर आरोप करतात, बरोबर आहे की नाही? आता ते व्हिडिओ बघा, तुम्ही बघितले असेल अनेक लोकांनी, मी पण बघितले, परंतु मला त्या तथ्यामध्ये जायचं नाही मित्रांनो. त्या त्या काळात ते ते व्यक्ती थोर होते. संभाजी महाराजांनी त्यांच्या काळामध्ये प्रचंड मोठं काम केलेलं आहे, सावरकरांनी पण त्यांच्या काळामध्ये त्यांच्या हिशोबाने काम केलेलं आहे. म्हणजे ते व्यक्ती त्यांच्या जागेवर थोर होते, त्याबद्दल आत्ता वाद घालून उपयोग नाही ना, बरोबर आहे का नाही? म्हणजे जे काय एकोणीसशे पंचवीस साली सावरकरांनी पुस्तक लिहिलं आणि छत्रपती संभाजी महाराज किंवा शिवाजींचा काळ हा पाच सहाशे वर्षापूर्वीचा आहे, म्हणजे त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे, किंवा त्यांना जे सुचलं त्यांनी ते लिहिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, प्रत्येकाची धारणा वेगळी आहे. आपल्याला महाराजांबद्दल, आपल्या मराठी शाहीबद्दल नितांत आदर आहे, नितांत प्रेम आहे, बरोबर आहे का? तोच आदर मुस्लिम समाजाला नसणार आहे ना, त्यांना त्यांच्या औरंगजेबाचा आदर असणार आहे, त्यांच्या राजांबद्दल आदर असणार आहे. म्हणजे त्यांच्या आदराची आप त्यांचा आदर त्यांच्या ठिकाणी, आपला आदर आपल्या ठिकाणी. आपल्या मनामध्ये, मराठी मनामध्ये महाराजांबद्दल असलेला आदर ते मात्रही कमी होणार नाही कोणाच्या. कोणी काही लिहू, कोणी किती काही करू, कोणी काही करू, बरोबर आहे की नाही? म्हणजे जे काय आदर्श आहे आपले ते कोणाच्या टीकेने, कोणाच्या लिखाणाने, कोणाच्या याने ते काही कमी होतात का? अजिबात नाही मित्रांनो. परंतु हे जे काही वाद घालण्याचा प्रयत्न सध्या चालू आहे ना, त्याचं त्याच्यामुळे समाजमन ढवळून निघालेलं आहे. आणि छावा चित्रपटाने जी काही समाजमनावर गारूड घातलेलं आहे आणि त्याच्यातून हिंदू जनजागृती हा जो काही अजेंडा कदाचित त्या पिक्चरवाल्यांचा असेल काढण्याचा किंवा मुघलांप्रती द्वेष निर्माण व्हावा असं पण म्हणतात की एवढं काय सत्य नव्हतं. आपण बघितलं असेल अनेक प्रतिक्रिया त्या पिक्चर संदर्भात, सिनेमा संदर्भात आलेल्या आहेत, आपण बघत असाल त्या मित्रांनो. हे दोन्ही प्रकारचे मत आहे त्याच्यामध्ये, परंतु महाराजांचा छळ झाला, त्यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली हे सत्य आहे. त्यात औरंगजेबाने कशा प्रकारे अनेक आपले हिंदू धर्मातले देवदेवतांचा उद्ध्वस्त केलेलं आहे, मंदिरं उद्ध्वस्त केलेले आहे आणि कन्व्हर्शन जे आपण म्हणतो मुस्लिम समा मुस्लिमामध्ये कन्व्हर्शन करण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला, हा इतिहासात पानाची पानं लिहून ठेवलेले, हे कोणी नाकारू शकत नाही, बरोबर आहे का नाही. आणि महाराजांनी ज्या प्रकारे हिंदुत्वाची किंवा स्वराज्याची धग सामान्य जनतेमध्ये पेटवली त्याला पण तोड नाही मित्रांनो. म्हणजे महाराज जर नसते तर आपण नसतो, अशी जी काय प्रत्येक हिंदू लोकांमध्ये भावना आहे ती कमी होणार नाही. कोणी कसं लिखाण करू किंवा कोणते कोरटकर काय म्हटलं किंवा कोण काय म्हटलं, कोणी काय म्हटलं, आणि ते ऐकून मनाला वेदना होतात मित्रांनो. असं का बरं करतात हे लोक, कळत नाही मला. म्हणजे सामान्य जनतेबद्दल दोघांबद्दल पण आदर आहे. आता सावरकरांबद्दल अनेक लोकांना आदर नसेल, पण अनेक लोकांना आदर पण आहे ना, बरोबर आहे की नाही. जसं महाराजांच्या महाराजांबद्दल प्रत्येक व्यक्तीमध्ये आदर आहे, भले तो काही मुस्लिम समाजातील लोकांना कमी असेल परंतु असणार, बरोबर आहे का नाही. आता त्यांचं मन काय आपण जाणू शकत नाही, परंतु हिंदू मनामध्ये महाराजांबद्दल नितांत आदर आहे, नितांत प्रेम आहे. त्यांची कोणी कशा प्रकारे लिखाण केलं त्याने इथे मात्र शंका पड शंका नाही, म्हणजे तो आदर त्या लिखाणाने कमी होईल इथे मात्र शक्यता नाही मित्रांनो. म्हणजे हे सगळं असून सुद्धा हा वाद का उद्भवला हा एक मोठा प्रश्न आहे. आता ते सावंत आणि कोरटकर यांचा वाद चालू आहे, आता त्याच्यातून काय होईल. आता हे राजकीय याच्यामधले लोक आहेत दोघं पण, राजकीय पार्श्वभूमी असल्यामुळं त्यांच्या त्यांच्या वरिष्ठ पातळीवर ते शांत केलं जाईल. तसंच हे दो दोघं पण मोठे प्रसिद्ध युट्यूबर किंवा विश्लेषक आहेत, ते पण कदाचित एकत्र बसून वाद मिटवतील, परंतु समाजामध्ये त्या त्यांनी काय परिणाम होतो हे विचार करायला कोणी तयार नाही मित्रांनो. म्हणजे जी काय भावना सामान्य जनतेमध्ये आहे ती ओळखण्यात हे लोक अपयशी पडतात का, की समाजाला एका बाजूला घेऊन जायचं किंवा जे काय अजेंडा त्यांनी ठरवलेला आहे, राजकीय राजकीय लोकांचा अजेंडा आहे की ह्या ह्या पिक्चरमुळं जे काय मनकुलशित झालेले हिंदू मुस्लिम भेदभाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, तो कमी करण्याचा प्रयत्न म्हणून ब्राह्मण आणि मराठा असा वाद लावण्यात आलेला आहे काय, अशी पण शक्यता येऊ शकते. राजकीय लोक किंवा राजकीय कार्यकर्ते किंवा राजकीय याच्यामध्ये काम करणारे लोक दोन्ही बाजूने हे करत असतात मित्रांनो, परंतु समाजमनाचा कोणी विचार करणार आहे का नाही हा मोठा प्रश्न आहे. छावा चित्रपटाने ज्या प्रकारे समाजमनावर भुरळ पाडलेली आहे आणि ज्या प्रकारे एका आत्तापर्यंतचा इतिहास आपल्यापासून लपून ठेवलेला होता किंवा त्याची योग्य प्रकारे प्रसिद्धी केली नव्हती, आहे की नाही, स सर्व स्तरापर्यंत जाईल बुवा महाराजांचा इतिहास किंवा अनेक महाराजांप्रमाणे अनेक राजे महाराजे अनेक थोर साधू संत होऊन गेलेले, त्यांचा इतिहास आपल्यापर्यंत नाही आहे. तर ह्या सगळ्यामध्ये लपून ठेवण्याचा प्रयत्न आणि याचे जे काय परिणाम आहे तो दृश्य होऊ नये म्हणून कदाचित ब्राह्मण आणि मराठा वादघात निर्माण केला जा जातोय काय. आता राजकीय स्तरावर त्याचं सगळं निरसन होईल, आहे की नाही, कोरटकर आणि ते काय सावंत यांचा वाद मिटवला जाईल उच्च स्तरावर. ते दोघं राजकीय क्षेत्रात त्यांचं वरदहस्त असल्यामुळे दोन्ही बाजूनी त्याच्यावर हे होईल. आणि महाराजांचं म्हणजे छावा चित्रपट ज्या प्रकारे समाजमन खेचून घेते त्याला पण वाद नाही मित्रांनो. म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये फक्त आपण तटस्थ राहून याकडे पाहू शकत नाही का? त्यावेळची परिस्थिती वेगळी आहे, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. त्यावेळचे संदर्भ घेऊन आज एकमेकावर आरोप करणं एकदम चुकीचं आहे मित्रांनो, असं मला तरी वाटतं. म्हणून या सगळ्या उहापोहामधून फक्त जे काही इतिहास आपल्यापर्यंत आणलेला आहे त्याचा आनंद घ्यावा आणि त्या याच्यातून आपण स्थिर राहावं. हे काय हिंदू हिंदूमध्ये किंवा आपल्यामध्येच वाद घालण्याचा प्रयत्न आहे, या याच्यापासून सामान्य जनतेने सावध राहायला हवं असं मला वाटतं. समाजामध्ये राहायचं म्हणजे सगळ्यांना एकत्रित राहणं गरजेचं आहे, प्रत्येकाला एकमेकाची गरज आहे. समाज माणूस हा सामाजिक प्राणी आहे, तो एकटा राहू शकत नाही, म्हणूनच सजा बिजा देतात त्याला एकांतवास देतात. म्हणून मनु मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे आणि समाजामध्ये त्याला राहायचं आहे. समाजामध्ये अनेक प्रकारचे घटक कार्यरत असतात, अनेक प्रकारच्या जाती असतात, अनेक प्रकारची व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात आणि त्याच्यातून आपली प्रवृत्ती, आपला आदर्श हे आपण जपायचं असतं. त्यामुळे दुसऱ्याचा आदर्श आपल्याला जपण्याची काय आवश्यकता नाही, तो दुसरा जपणार आहे त्याचा आदर्श, पण माझा आदर्श जे आहे ते मी जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून असे जे काय वाद सध्या निर्माण घातलेले आहे त्याकडं सामान्य जनता जनता आता दुर्लक्षच करते म्हणा. आता किती लोक किती लोक बघतात ह्या सगळ्या गोष्टी, तरीसुद्धा हा वाद व्हायला नको होता असं मला तरी वाटतं मित्रांनो. आपण सगळे ते नागरिक सृजन आहे. सगळ्या गोष्टी आपण डो-, उघड्या डोळ्याने बघतो, आहे की नाही? म्हणून यावर जास्त चर्चा न करता या, यामधून सर्वसामान्य जनतेने या सगळ्या वादातून दूरच राहायला हवं असं मला तरी वाटतं. मित्रांनो बघा आपल्याला काय वाटतं, हा जो वाद आहे तो मुद्दाम उकरून काढण्यात आलेला आहे काय अशी पण शंका येते, कदाचित नसेल पण माहीत नाही. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.